Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर इथे जे आहे मिस्टरांचा बड्डे आणि मी त्यांना ओवाळत आहे संध्याकाळच्या वेळी, कारण की दिवसभर ते ऑफिसला गेलेले, सुट्टी घेत होते पण नाही घेतली त्यांनी, गेलेच होते ऑफिसला. त्यानंतर संध्याकाळी घरी आल्यावर, म्हणजे दुपारीच आले ते, तर मग मी त्यांना कपडे वगैरे घ्यायला गेलेली आणि सरप्राईज तर नव्हतं, कारण त्यांना ना त्यांच्या मापाप्रमाणे कपडे घ्यावे लागतात. शर्ट होऊन जातं पण पॅन्टचं मॅप ते असल्याशिवाय मला घेताच येत नाही. तर इथे बड्डे सेलिब्रेट करत आहे. मुलाने केक आणला, ते नाही म्हणत होते पण जबरदस्तीच आणलेला केक. तर केक वगैरे कापला आम्ही आणि नंतर मग बाहेर जेवायला गेलो. तो व्हिडिओ मी शूट नाही केला. तर इथे जे आहे ना, मुलाचा मित्र होता तो एक, तर तो त्याला बोलवायला आलेला, तर तो पण आलेला सेलिब्रेट करायला. तर चला कोणीतरी आलं. ॲक्च्युली ते ना नाहीच म्हणतात सेलिब्रेट करायला, पण आम्ही लोक ऐकत नाही की तुम्ही आमचा करता मग तुमचा का नाही करायचा आम्ही. तर मग त्यांना त्यांच्यासाठी सुद्धा मी एक गिफ्ट आणलं. हा आहे मोठा मुलगा आणि हा आहे बारका मुलगा. तर हा दरवर्षी त्यांना काही ना काही छोटंसं तरी गिफ्ट देतोच देतोच. तर पुढे बघा तुम्ही आता तो काय गिफ्ट देतो. तर केक जे आहे खूप छान होता आणि मला तो खूप आवडला. तर मी पुन्हा त्यांना खाऊ घालते, कारण काय झालं की मी त्यांना म्हटलं थांबा मी खाऊ घालते, पण त्यांनीच मला खाऊ घातलं आणि तेच राहून गेले, म्हणून मी नंतर त्यांना भरवायला गेली. हा आहे मुलाचा मित्र, तर तो आलेला बड्डे सेलिब्रेट करायला. तर अशापैकी आम्ही ना अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी बड्डे सेलिब्रेट करतो आणि जेवायला बाहेर जातो, जर जमलं तर, नाहीतर मग घरीच काहीतरी आवडीचं बनवतो. तर बायचान्स कधीतरी जायचं बाहेर, पोरांना पण आवडतं. तर ॲक्च्युली ऑफिसची सुट्टी, कॉलेजची सुट्टी हे सगळं बघूनच अरेंज करावं लागतं. तर त्यांनी दुपारून सुट्टी घेतली होती, ते आलेले आणि अशा प्रकारे आम्ही साध्या सोप्या पद्धतीने बड्डे सेलिब्रेट केला आहे. त्यांना मी गिफ्ट दिलं, कसं वाटलं नक्की सांगा.